तारीख सुद्धा राज्यातल्या पावसाचा जोर हा कायम टिकून ठेवणार आहे. आपण प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रत्येक विभागानुसार जर वेगवेगळ्या पद्धतीनं बघितलं तर राज्यातल्या ह्या तारखेचा अंदाज अशा प्रकारे राहील. तुम्हाला मी पहिले सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलंय एक आणि दोन दिवसामध्ये हा सर्वदूर व्याप्ती पूर्ण करणारा नाहीये. दुपारच्या वेळेला टक्केवारी कमी राहील, संध्याकाळच्या वेळेला जास्त टक्केवारी राहणार आहे. तर तशा पद्धतीनं मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी ती सुरुवात झालेली आहे. ज्यांना कोणाला दहा वीस टक्के भागांना किंवा बऱ्याच ठिकाणी सोडला असेल त्यांनी निश्चिंत राहा, राज्यात हा ऐंशी टक्क्यांचा व्याप्तीचा पाऊस हा पूर्ण करणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तो मुद्दा घेणार आहे की बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना असं वाटतंय की श्री गणेश उत्सवामध्ये पाऊस एकदा अडकला तर दहा दिवस राहतो. त्या मुद्द्यावरतीही आपण स्पष्ट भूमिका मांडणार आहे, जेणेकरून जास्त पाऊस असलेल्या शेतकऱ्यांना जी काही धास्ती आजच्या डेटला वाटते त्या धास्तीबद्दलही आपण तो पूर्ण विषय मांडूया. तर बघा, आज सध्या संध्याकाळी कुठल्या भागांमध्ये पाऊस चालू आहे तर नांदेड पट्टा, जालना, छत्रपती संभाजीनगर दक्षिण भाग, अहिल्यादेवीनगर परिसर उत्तरेकडील भागांना, पैठण, अंबड, घनसावंगी, मंठा, तळणी, माजलगाव पट्टा, परभणी सर्वदूर, नांदेड सर्वदूर, हिंगोली, यवतमाळ देखील बऱ्याच ठिकाणी, अमरावती ही अनेक ठिकाणी हा पाऊस दुपारपर्यंत चालू आहे. तर नागपूर जिल्ह्यामध्येही संध्याकाळी पावसाच्या सरी कोसळणार आहेत. नागपूरमध्ये अनेक ठिकाणी जोरदार ते मध्यरात्री मुसळधार पावसाचे संकेत आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक भागांना थोडंफार कमी घेतले, काल बऱ्यापैकी घेतलंय, पण या भागांना मी सातत्यानं सांगित चाललंय की ज्यावेळेस पाऊस महाराष्ट्रामध्ये ऍक्टिव्ह करतोय तो मुद्दाम जाणून बुजून तुमचा खानदेश परिसरातील पश्चिम महाराष्ट्र हा नेहमी परतीच्या पावसात तरी अगोदर घेईल, पण ह्या पावसामध्ये लेट घेत असतो. शेवटच्या दोन तीन दिवसाला तो पाऊस कमी पडतो, कारणही सांगितले आहे. तर असा विषय आहे. तर रात्री बेरात्री बघा, नाशिक जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत चांगला जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. पावसाचा मुसळधारपणा हा चाळीस ते पन्नास टक्के भागांना असेल, मध्यम ते जोरदारपणा हा अनेक भागांना असेल. पुणे परिसरासाठी मी कालच्या आणि परवाच्या व्हिडिओमध्ये अठ्ठावीस तारीख दिलेली आहे, त्यामुळे उद्याच्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला वाट बघावी लागणार आहे. अनेक ठिकाणी तो तुरळक प्रमाणामध्ये पहाटे देखील होऊ शकतो, अशी परिस्थिती आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये आज आता काही ठिकाणी पूर्व भागांना चालू आहे, उत्तरेकडील भागांना देखील चालू आहे, पण पूर्व उत्तर भागांचा समावेश जर आपण पाहिला तर अनेक भागांची जी काही रेलचेल आहे ती सर्वदूरची उद्या चोवीस तासामध्ये पूर्ण करेल. एखाद दोन ठिकाणी पेंडवालता झाला त्या शेतकऱ्यांनी नाराज व्हायचं काही कारण नाही, कारण की निसर्ग आहे, आमचं सांगण्याचं काम ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत ठरवून घ्यायचं आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये मध्यरात्री विजांचा धोका कायम असणार आहे. विजांचा गडगडाट हा आता जरी जाणवत नसला तरी पूर्व भागाकडे येणार आहे. चंद्रपूरच्या दक्षिणेकडील असलेला राजुरा परिसर अनेक भागांमध्ये विजांच्या कडकडाटामध्ये चांदूर भागात, उत्तर भागात, दक्षिण चंद्रपूर भागामध्ये मुसळधार पावसाची हजेरी कुठल्याही क्षणाला लावू शकते अशी परिस्थिती आहे. हिंगणघाट पश्चिम पूर्व हे दोन्ही भाग चांगले झोडपून काढणार आहे अशी परिस्थिती आजच्या रात्रीची आहे. तर विषय आजच्या दिवसाचा क्लोज करून टाकतो. तर उद्या काय होणार आहे, मेन म्हणजे उद्याची तारीख कशी जाईल या बाबतीत आपण पूर्ण व्हिडिओ पहा.
तर उद्या राज्यातली परिस्थिती पावसाची पुन्हा मराठवाडा सकाळच्या पारी आहे, संध्याकाळी रात्री लातूर वगैरे भाग आहे. धुळे परिसरामध्ये अठ्ठावीस तारखेला नक्कीच दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळेला हजेरी लावेल. नाशिक जिल्ह्यात पावसाची परिस्थिती कमजोर जरी असली काही भागांना ती मात्र भरून काढण्यासाठी त्याला वेळ लागेल, काही ठिकाणी सकाळ तर काही ठिकाणी संध्याकाळ. छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागांना धरसोड परतीचा पाऊस मागील दोन महिन्यापासून करतोय. काही उत्तरेकडील भागांना कमी पडतोय, दक्षिणेकडील भागांना बऱ्यापैकी पडतोय. तर अशा भागांनी निश्चिंत राहायचे, कारण की परतीचा मान्सून अशा भागांना विहिरीला पाणी येईल अशी परिस्थिती निर्माण करतोच, हा तुम्हाला बऱ्याचशा वर्षांचा अनुभव नक्की असेल. पण या भागातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे, ह्या पावसामध्ये तुमच्या भरण्या पूर्ण होतील. वाऱ्याचा धोका थोडा तुमच्या भागामध्ये जास्त राहू शकतो अचानक येणाऱ्या पावसामधनं, त्यामुळे पिकांना काही जण पाणी देत असतील तर थोडं दोन दिवस थांबलं तरी चालतंय. तर आता मला वाटतं एक एक भागांची माहिती आपण पूर्ण करूया. मराठवाडा सलग दोन दिवस पाऊस अजून अठ्ठावीस पर्यंत पावसाचा जोर म्हणजे उद्याचे दिवस जास्त आहे. मराठवाड्यात तीस तारखेला सुद्धा पावसाची रेलचेल आहेच, पण भाग बदलत पद्धतीने राहील. त्यानंतर नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये अनेक ठिकाणी ढगफुटीचे देखील प्रकार घडण्याची भीती व्यक्त करतोय. चंद्र चंद्रपूर, हिंगणघाट, वर्धा, गडचिरोली या भागांना सुद्धा पावसाचा मोठा जोर वाढण्याची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, शहादा परिसरामध्ये जरी हा पाऊस मध्यम किंवा भरणीपुरता झाला तरी ह्या गणेश उत्सवाच्या उठण्याच्या टायमिंगला म्हणजे आपण एकंदरीत तारीख जर त्यांना सांगायचं ठरलं तर दोन तीन तारीख सुद्धा आणखीन या भागामध्ये आहे. म्हणजे दोन टप्प्यामध्ये पाऊस ह्या गणेश उत्सवामध्ये आहे. पहिला जोर जो असेल पावसाचा कालपासून सुरुवात झाली आहे. सत्तावीस अठ्ठावीस सुद्धा मराठवाडा, विदर्भ, खानदेश या भागामध्ये आहेच, पण दिनांक तीन चार तारखेला सुद्धा डबल ह्या भागामध्ये असाच पावसाची ऍक्टिव्हिटी करणार आहे. तर मधल्या काळामध्ये पावसाचा जोर ओसरू शकतो का? तर एक्झॅक्टली आपण पहिलेही सांगितले, मराठा आरक्षण मोर्चा ज्यावेळेस मुंबईला चालला होता त्या मोर्चा संदर्भात जो हवामान अंदाज आपण अपडेट दिली होती की तुम्हाला एकोणतीस तारखेला तिथे फारसा धोका नाहीये, कारण की एकोणतीस तारखेला वातावरण हे या भागामध्ये हलक्या किंवा किरकोळ सरीचं राहू शकतो, त्यामुळे यांना काळजी करण्याचं काही कारण नाही. त्या संदर्भात तो व्हिडिओ मी दहा दिवस पूर्ण झालेत, परत तीन चार दिवसांनी तो व्हिडिओ पण दिला होता. तर अशा प्रकारची त्या भागांची कंडिशन आहे. एकंदरीत चित्र अशा प्रकारे स्पष्ट आहे. आणि आज हा गळ्यातला लिंग वर काढून ठेवण्याचं कारण एवढंच, बऱ्याचशा समाजाला मी मराठा समाजाचा वाटत होता, कारण की माझ्या बोलण्यातून छत्रपती शिव शिवरायांचा नामाचा उल्लेख हा आवर्जून होता. पण मित्रांनो, शिवराय कुठल्या एकाच्या समाजाची संपत्ती नाही किंवा शिवराय कुठल्याही एका समाजाचे नाहीत. शिवरायांसाठी न्हावी समाजाच्या जे काही जीवा महाले होते यांनी स्वतःही वार घेतला आणि त्या सय्यद बंदाचा हात तोडून त्यांना चोख उत्तर दिले. अशा प्रकारे अठरा पगड जातीच्या मावळ्यांनी आपल्या जीवावरती सगळं संकट, शिवरायांच्या जीवावरती येणारं संकट ते त्यांच्या अंगावरती घेतलंय आणि हे स्वराज्य निर्माण केलंय. त्यामुळे छत्रपती शिवराय असतील किंवा अनेक मावळे असतील, ह्या स्वराज्यासाठी सगळ्यांचा खडाटोप होता. मी शिवरायांचा शिवभक्त आहे म्हणून ह्या सगळ्या समाजाला धरून चालतोय. जातीने लिंगायत वाणी जरी असलो तरी मला कुठलीही जात पात नाहीये. मला फक्त स्वराज्यामध्ये जी काही आता बिघाड झाली आहे, जातीपातीचं तेढ जे काही महाराष्ट्रामध्ये निर्माण झालंय याबद्दल थोडी खंत वाटते आहे की आपसा आपसामध्ये भांडू नका, जे व्हायचंय, जे होणार आहे ते त्यांना सगळ्यांना करू द्या, त्यामुळे तुम्ही आपसामध्ये भांडू नका. आता तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स मला घ्यायच्यात, ठीक आहे. वैजापूरला आज रात्री सुद्धा आहे अनेक भागांमध्ये. योगेश भुजबळे सर आजूबाजूला जरी पडला तरी मान्य करत जातो वैजापूरला पडलाय, आपल्या गावात पडलाय म्हणजे सगळ्या वैजापूरला पडला असाही त्याचा अर्थ होत नाहीये. सुरुवातीपासून सांगतोय की सुरुवातीपासून तो चाळीस पन्नास टक्के असा महाराष्ट्राचा भाग व्यापणार आहे. त्याला कमीत कमी तीन दिवस तर लागतील बऱ्याच ठिकाणी तो व्यापायला, आणि ऐंशी टक्केच व्याप्ती आहे, वीस टक्के भागांना होईल याची गॅरंटी मी घेत नाहीये. हिसवनला योगेश आठवले सर, मी आत्ता तुमच्या भागातनं आलोय, दोन तास झाले जवळपास. आपल्या भागामध्ये देखील पावसाची रेलचेल मला आजूबाजूला बरी पाहायला मिळाली आहे आणि उद्या सुद्धा आपल्या भागामध्ये पाऊस आहेच. तर बघा, आणखीन कोणाच्या कमेंट घ्यायचे असेल तर कमेंट घ्यायला सुरुवात करतोय. जगन पाटील सर, आपल्या ग्रुपमध्ये तुम्ही आहात, ग्रुप सांभाळत जा. जातीपातीचे जे काही कोणी राडे करत असेल ग्रुपमध्ये तर तात्काळ त्यांना रिमूव्ह करण्यासाठी मी तुम्हाला ॲडमिन बनवण्याचा देखील प्रयत्न करतोय. विष्णू सपकाळ सर, जय शिवराय. भोकरदनला पाऊस आपल्या भागामध्ये जर बघायला गेलं तर आज संध्याकाळी सुद्धा आहे. सध्या मला वाटतं काही काही ठिकाणी चालू असेल भोकरदनमध्ये, पूर्व भागात नाही तोय. आजचा पाऊस रात्री जळगाव, धुळे मोजक्या ठिकाणी, पण बुलढाणा, विदर्भ, मराठवाडा सर्वदूर पावसाची नोंद होईल विदर्भामध्ये. मी एक रील पण बनवणार आहे थोड्या वेळामध्ये, काळजी करू नका. नक्कीच परभणीला चालू आहे इकर सर. आणि एक विनंती आहे, लाखो जण हा व्हिडिओ पाहताय पण एक लाखांचा टप्पा आपला अजून बाकी आहे पूर्ण करण्याचा. एक लाख फॉलोअर्स मला हवेत आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, बळकटी नाही करत तुम्हाला. जालन्यामध्ये सुद्धा पाऊस राहील दादा आज सुद्धा, असं काही नाही दुसऱ्यांना पडला आपल्याला पडणार नाही, पाऊस सगळ्यांना पडणार आहे. फक्त काय असते, जसं आपल्याला भिजायला एक एकर शेत उशिरा लागतोय तसं हे पावसाला पण भिजायला वेळ लागतोय. काही ठिकाणी मुसळधार पण पडतोय, काही ठिकाणी चांगला पण पडणार आहेच. माजलगावला गावडे सर सध्या पाऊस चालू आहे. अकोला जिल्ह्यात बाळापूरमध्ये पुन्हा आहे मित्रा, आज सुद्धा अकोला बाळापूरमध्ये आहेच, थोड्याच वेळात तिथे आगमन होईल. जाफराबाद येथे संध्याकाळी आहे तात्याराव इंगळे सर. ज्यांना कोणाला कमेंट्स करायच्या त्यांनी सगळ्यांनी कमेंट करायच्या. परतूर चालू आहे मित्रा, गर्जना चालू तुमच्या भागामध्ये परमेश्वर सर. घनसावंगी पट्ट्यामध्ये अनेक राहिलेल्या भागांना सुद्धा जोरदार पावसाची वृष्टी होणार आहे. पूर्वेकडनं मुसळधार पावसाची गर्जना सुरुवात होते. निलंगा पट्ट्यामध्ये सुद्धा मध्यम ते चांगल्या पावसाचा अंदाज आहे. कन्नड सिल्लोड थोड्या दो, एक दोन तासामध्ये आवर्जून येईल, पण चाळीस टक्केच भाग येईल तो. आठवडे सर, थांबायचा विषय असा होता, माझ्याकडे छोटे छोटे गणेश मूर्त्या होत्या, त्यामुळे थांबता येत नव्हतं आणि वेळ पण झाली होती. बघा तुम्ही आता मी दोन तासापूर्वी आलो म्हणल्यानंतर गणपती कधी मांडायचा. परमेश्वर सर आहे पाऊस तुमच्या भागामध्ये. अजून कोणाला कमेंट्स घ्यायचे असतील त्यांनी आवर्जून करा. सिल्लोड, वामन सिल्लोड सर, आता जातीपातीचं काढू नका जगन सर, आपल्याला काही घेणं देणं नाहीये. पुणे जिल्हा दोन पाटण भागामध्ये अठ्ठावीस तारीख दिली जातात तुम्हाला उद्याची. नक्कीच सिरसादेवी पाऊस चालू आहे, हातडी परतूर चालू राहणार. राजाभाऊ तिगडे सर. अहिल्यानगर शेवगाव विजा चमकतात तुमच्या भागामध्ये, येईल तुम्हाला थोड्या वेळात पाऊस. बीडला चालू आहे, धन्यवाद. मला वाटतं एक छोटीशी रील बनवा. माजलगाव पाऊस आहे गाडवे सर, थोड्याच वेळात येईल तुमच्याकडे, आजूबाजूला पडलाय मागाशी. येवला सकाळपर्यंत येऊन जाईल दादा तुम्हाला. कोल्हे सर. परळी वैजनाथ चालू आहे. संजय पाटील सर, तुमच्या धुळे जिल्ह्याची तीच परिस्थिती आहे, पण काळजी करू नका, हा देखील टप्प्यामध्ये तुम्हाला भरणीपुरता होणारच आहे. आणि पुढचा दोन.